छान वाजवलं शिवांशने शंख. आता मी गुरुवारच्या तर आता माझी पूजा मांडून झालेली आहे. हे आता ह्या सर्व कलशाची, फोटोची, महालक्ष्मीची, गणपतीची सर्वांची मी पूजा करून घेतलेली आहे. आता मी पुस्तक आणि ही कहाणी वाचत आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय मह्यं प्रसीद प्रसीदाय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. यामध्ये जर तुम्हाला माहीत नसेल तर या पुस्तकामध्ये पूजा कशी मांडायची हे सुद्धा दिलेलं आहे. व्रत, व्रताचे नियम काय आहेत हे सर्व माहिती पूर्णपणे ह्याच्यामध्ये दिलेली आहे. तर मी खूप वर्ष झालं ही पूजा करते, त्यामुळे आता हे मी वाचत नाही आहे. मी डायरेक्ट ही कहाणीला सुरुवात करत आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनधनदे नाम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्मादिया भवन्तु तत्प्रसादाय धनधान्यादी संपदा. ध्यानी घ्यावे ही लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूरचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत गेली. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचा झाला. पुढे भाग्य उजळलं. वृद्धश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली. दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली. आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आराळी दिली. आहे का कुणी घरात? घालेल का कुणी घास? दासी आली आहे बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. तशात खोकलाही मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आले इथं. राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणींशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटतील?